तर मित्रांनो, तुम्ही असं काय ट्राय करू नका जेणेकरून तुमच्या जीवावर बेतेल.
तुम्ही असं काय ट्राय करू नका, कारण की खूप रिस्की असतं. To sixty zero to hundred केलं.
Good morning guys, welcome to back my channel. कसे आहात सगळे? मी मस्त मजेत. आज आपण एक शूट करायला चाललो आहे. काय शूट करायला चाललो आहे माहीत आहे? आज आपण आपल्या एफ झेडचं ना टॉप स्पीड चेक करणार आहोत आणि झिरो टू हंड्रेड आणि झिरो टू सिक्स्टी किती सेकंदात जाते हे पण चेक करणार आहोत आपण आज. बघूया आपली एफ झेड किती स्पीड पकडते किती सेकंदात. थोडंसं हवा चेक करूया, कारण की स्टेबिलिटीसाठी हवा महत्त्वाची आहे. तेल टाकलेलं आहे आणि आता सकाळचे वाजले नऊ वाजून एक्केचाळीस मिनटं झालेले आहेत. इथे पंपावरती हवा चेक करूया आणि मग पुढे निघूया. तर कसं आहे मित्रांनो, हाय स्पीडला ना हवा खूप महत्त्वाची असते, त्यामुळे हवा पंपावर चेक केली, हवा कमी झाली होती, हवा ओके करून घेतली आपण, कारण की स्पीडला हवा महत्त्वाची आहे, नाहीतर टायर ब्लास्ट होऊ शकतो स्पीडला. त्यामुळे पहिला हवा मारून घ्या व्यवस्थित, जेवढी रेकमेंड आहे तेवढी हवा मारून घ्या. आता आपण हायवेला जाणार आहोत, कारण की अशा वन साईड रोडला ना कसं आहे स्पीड चेक करणं बरोबर नाही आहे. आणि तुम्हाला मी एक माहिती सांगणार आहे की एक मिनटं. तर मित्रांनो, विषय असा आहे, मी हे टेस्ट ड्राईव्ह करणार आहे टॉप स्पीडचं. ते मला बघायचं आहे की यामाहाची एफ झेड एस किती किलोमीटर किती स्पीड टॉप स्पीड पकडत्या. पण हे करण्यासाठी खूप रिस्की आहे, तर तुम्ही असं काही ट्राय करू नका, फक्त इतकीच विनंती आहे तुम्हाला, कारण की ह्याच्यासाठी खूप स्किल्ड लागतं आणि खूप आपलं रायडिंग अनुभव लागतो. तर मित्र तर मित्रांनो, तुम्ही असं काय ट्राय करू नका जेणेकरून तुमच्या जीवावर बेतेल. थोडंसं पुढं जाऊया, कारण की ह्या ठिकाणी ट्रॉफिक खूप असते. पुढं जाऊन चेक करूया. तर तीन हॉर्नवर सुरुवात करूया.
हे असे येते बघा आडवं, त्यामुळे ना खूप रिस्की आहे टॉप एंड करणं. आता एकशे पाचपर्यंत गेलती. त्या टॉप स्पीड किती जात्या. ऐसा समझ लो कि ये बाइक रोड के लिए नहीं बनी है, ये सिर्फ ट्रैक पे ही अच्छी तरह चलेगी और इसका टॉप स्पीड ट्रैफिक से ही अच्छा निकल के आएगा, क्योंकि यहाँ पे इसको भगाना मतलब खतरों से खाली नहीं है. <laughs> मजाक कर रहा हूँ. एक्चुअली ना मुझे रोड खाली दिख नहीं रहे तो मैं भगा नहीं पा रहा हूँ. जहाँ पे खाली है वहाँ पे बहुत सारे पैचेस खराब हो गए हैं, तो इधर भगाना थोड़ा सा रिस्की है. अब यहाँ पे देखते हैं, आता इथं बघूया किती टॉप स्पीड जात्या, पण पुढं खराब आला रस्ता. हे असं पॅचेस आहेत खराब, त्यामुळे ना ह्या साईडला टॉप स्पीड करायचं लय अवघड आहे, कारण की हाय स्पीड स्टेबिलिटी चांगली राहिली पाहिजे बाईकची. हे स्ट्रेट रोड मिळाला होता, पण ही एकशे दहाच्या पुढे जायचंच नाही. इतकी पॉवर कमी कसं काय देऊ शकतात त्यांनी एफ झेडला? त्यांची पहिली बाईक आहे ही इंडियामध्ये. कॉम्पिटिटर म्हटलं तर बाकीच्या दीडशे सी सी आहेत, त्यांचं एकशे पंचवीस एकशे तीसपर्यंत जात्यात. माझी पहिला हंक होती, हंक, हिरो हंक, ती तशीच ताणवली ना एकशे तीसपर्यंत जायची. ती बी एस थ्री होती ना, सॉरी बी एस फोर होती ती, आणि ही आहे बी एस सिक्स दोन हजार वीस मॉडेल. तर आपण आता टॉप स्पीड काढलेला आहे याचं टॉप. आता आपण झिरो टू सिक्स्टी करूया, किती सेकंदात जाते. आणि आता आपण झिरो टू हंड्रेड करूया, किती सेकंदात जाते. Zero to sixty okay, zero to hundred काय एवढं खास नाही, कारण की बाईक बनली आहे सत्तर साठ सत्तर ऐंशीच्या स्पीडला क्रूज करण्यासाठी. असं म्हणजे आपलं टॉप एंड किंवा असं हे करण्यासाठी नाही बाईक ही. तुम्ही सत्तर ऐंशीपर्यंत नव्वदपर्यंत तुम्ही क्रूज करू शकताय एक्स आर किंवा लाँग रूटला.
आणि वेदर पण खूप चांगलं झालेलं आहे, आभाळ आभाळ झालेलं आहे सगळं आणि खूप भारी वाटते बाईक चालवण्यासाठी. आता आपण परत तीन गिअर चेक करूया किती किती जातात. आपलं शंभर पण चेक झालं, झिरो टू शंभर किती सेकंद जातात ते पण चेक झालं. आणि जे झालं तीन गिअरमध्ये किती जाते.
हॅलो गाईज, तर आज आपण आपल्या एफ झेडचं टॉप एंड केलं, zero to sixty, zero to hundred केलं. फ फर्स्ट गिअरमध्ये किती जाते, सेकंड गिअरमध्ये किती जाते आणि थर्ड गिअरमध्ये किती जाते ते पण चेक केलं. आणि तुम्ही असं काय ट्राय करू नका, कारण की खूप रिस्की असतं. टॉप स्पीड करण्यासाठी कसा रोड मोकळा लागतो आणि थोडंसं जरी पुढं काय कुत्रं वगैरे आडवं आलं किंवा बाईकवाला आडवा येतो, चारचाकीवाला आडवा येतो, त्यामुळे तुम्ही असं काय प्रयत्न करू नका. आणि मी माझ्या सेफ्टीबद्दल म्हटलं तर मी खूप काही सेफ्टीमध्ये मी टॉप एंड केले, कारण की माझं खूप लक्ष असतं पुढे सगळीकडे. कोण तुम्ही असं काय करा बघू नका, खूप रिस्की असतं ते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.